आईच्या मनात काय चाललं असतं? माझी अगदी 9-10 वर्षाच्या मुलांपासून ते तुमची 17-18 वर्षाची जी मुलं आहेत त्या सगळ्या मुलांना आपण हा व्हिडिओ जरूर ऐकवा अशी पालकांना माझी नम्र विनंती आहे. मुलांनो, खरंच आपलं काही अडतं का तिच्या वाचून? आता तुम्ही मोठे झाला आहात, समज आली आहे तुम्हाला. मोठ्यांच्या भाषेत शिंगं फुटली आहेत. आईने काही प्रश्न विचारले की तुमची चिडचिड होते, सारखी स्पायगिरी करते, माझ्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून असते. मी कोणते मित्र निवडावेत, कोणत्या मैत्रिणींबरोबर बाहेर जावं, जावं की नाही, कोणते कपडे घालावे, कोणत्या प्रकारच्या गोष्टींना प्राधान्य द्यावं, हे सगळं काही तिलाच ठरवायचं असतं. एकच गोष्ट 3-3 वेळा सांगते, हेलिकॉप्टरसारखी डोक्यावर भिरभिरत असते. हे कर आणि आत्ताच कर असा तिचा हट्ट असतो. तिचं ते मागं लागणं, चौकशा करणं, लेक्चर देणं, दुसऱ्यांच्या मुलांशी तुमची तुलना करणं हे आता तुमच्या सहनशक्तीच्या बाहेर जायला लागतं आणि मग तुम्ही उलट उत्तरं देऊन टाकता. कटकट वाटते ना तुम्हाला आई मुलांनो? पण कधी असा विचार केलात का, ही अशी का वागते, का मागे लागते, का हट्ट धरते, का सारख्या सारख्या सूचना देते? खरंच तिच्या मनात काय चाललेलं असतं? मुलांनो, आई आपल्याला हे कधीच सांगत नाही, कारण ती सतत भीतीच्या छायेखाली वावरत असते. कशाची असते भीती तिला? तुम्ही सुखरूप असाल ना याची भीती वाटते. शाळेत सुखरूप जाल आणि परत याल ना ह्याचीही भीती वाटते. शाळेचं होमवर्क, प्रोजेक्ट, वर्कशीट वेळेवर पूर्ण केल्या नाहीत म्हणून तुम्हाला शिक्षा तर होणार नाही ना? डब्यात दिलेलं तुम्हाला आवडेल ना? शाळेतून तुमची टीचरकडून कंप्लेंट तर येणार नाही? अशा एक ना अनेक भीती तिच्या मनाला सतावत असताना तिला तुमच्या मनस्वास्थ्याबद्दलसुद्धा खूप काळजी असते, खूप भीती वाटते. म्हणून तुम्हाला ती सारखं सारखं विचारते, तू ठीक आहेस ना, तू जेवलीस ना, तुला काही प्रॉब्लेम तर नाही ना, तुझा मूड तर ठीक आहे ना? आणि आपण चिडतो, रागावतो. ती दुखावली जाते रे मुलांनो. तुमची आई तुम्हाला कधीच हे सांगत नाही की तुमचे शब्द काही काही वेळा तिला इतके दुखावतात की ती पूर्णपणे कोलमडून जाते. पण तरीही ती शांत बसते, कारण तिला तुम्हाला अपराधीपणाची भावना द्यायची नसते.
कधी कधी तिला खूप एकटं वाटतं. तिची एक अगदी छोटीशी इच्छा असते रे, की कोणीतरी तिला विचारावं की तिचं आयुष्य कसं चाललं आहे. ती तुम्हाला कधी सांगत नाही, पण तिला असं वाटतं की तुमच्या सगळ्यांची काळजी घेताना तिचं मन काय म्हणतं आहे. ती बिझी असताना तुम्ही कधीतरी तिची चौकशी करावी. म्हणून सांगते मुलांनो, जेव्हा ती तुम्हाला हाक मारते ना, तर वैतागून जाऊ नका. तेच तेच प्रश्न पुन्हा पुन्हा विचारते म्हणून चिडचिड करू नका. खरं सांगू, तिला बाकी काही नको आहे. तिला हवं आहे तुमचा वेळ, तोच तिचा आनंद आहे. मुलांनो, आई खरंच काय विचार करते याचा जर विचार तुम्ही केलात तर तिचं बोलणं, तिचं सूचना देणं, तिचं लेक्चर देणं, तिचे प्रश्न विचारणं, तिचे मागे लागणं, तिचा हट्टीपणा, हे सगळे ना तुम्हाला खूप गोड वाटायला लागेल. कारण आई असतेच अशी की सतत तुम्हाला जपण्यासाठी तिच्या पंखाखाली ती तुम्हाला आधार देण्यासाठी उभी असते, पण कधीही एकही शब्दाची कुरकुर करत नाही. तिला काय वाटतं हे जरूर समजून घ्या मुलांनो. धन्यवाद.